सुंदर अशा काव्यसंमेलनाच्या निमित्तानं व्यासपीठावर असलेले माझे स्नेही मित्र डॉक्टर यशवंतजी पवार, प्राध्यापक रंगनाथजी लहाने आणि उपस्थित सगळे कवी, ताकदीचे कवी आणि ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी सादर केल्या कविता त्यांचं प्रथम मनपूर्वक श्री मी अभिनंदन करतो. कविता मुळात म्हणजे प्रत्येक साहित्यिक असो, माणूस असो, हा पहिल्यांदा कवी असतो मला असं वाटतं. आणि आपल्या सगळ्या कविता मी जेव्हा लक्षपूर्वक ऐकल्या, ऐकतो मी सगळ्यांच्या, वाचतो सुद्धा सगळ्यांचे काव्यसंग्रह.